नमस्कार, R M W presents Bizz Buzz या कार्यक्रमात मी वैदेही चौरे आपणा सर्वांचं स्वागत करते. दर्शक हो, नुकताच महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प जाहीर झालाय. आता अर्थसंकल्प म्हणजे बजेट, मग ते घरचं असो, राज्याचं असो किंवा राष्ट्राचं म्हणजेच देशाचं असो, प्रत्येकाच्या मनात एक प्लॅनिंग असतं किंवा एक कुतूहल निर्माण होत असतं. तुमच्या मनात पडलेली प्रश्न आणि जी कुतूहल आहे त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही आपणास देणार आहोत आणि त्यासाठी आम्ही आमंत्रित केलंय स्टुडिओमध्ये माधव विचोरे सरांना. नमस्कार सर. अठ्ठावीस वर्षांचा अकाउंट क्षेत्रातील अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. सुप्रसिद्ध सी ए म्हणून सर्वांना त्यांची ओळख आहे. अनेक पुरस्कारांनी ते पुरस्कृत आहेत आणि नावाजलेले अर्थतज्ञ म्हणून त्यांनी नावलौकिक प्राप्त केला आहे. तेव्हा आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण अर्थसंकल्पाबद्दल खास त्यांच्याकडून. सगळ्यात पहिला प्रश्न तर हा पडतो की नेहमी आपण म्हणत असतो की अर्थसंकल्पात कोणाला काय मिळणार आहे. या काय मिळणार आहे मधनं पहिला प्रश्न मला शेतकऱ्यांसाठी पडतोय की शेतकऱ्यांसाठी काही विशेष योजना किंवा तरतूद या अर्थसंकल्पात करण्यात आली आहे का?
जसं तुम्ही पहिल्यांदा प्रश्नात विचारला की अर्थसंकल्प हा घराचा असो किंवा राज्याचा असो किंवा राष्ट्राचा असो, प्रत्येकाचा अर्थसंकल्पाचा पाहण्याचा अँगल वेगवेगळा असतो.
हां. हम्म. हम्म. हम्म.
घरचा जर असेल तर माणूस घरच्या याने पाहतो, राज्याचा जर असेल तर तो राज्याच्या याने पाहतो आणि राष्ट्राचा जर असेल तर तो राष्ट्राच्या याने पाहतो.
हम्म.
आता कसं आहे, आपला देश हा कृषीप्रधान देश आहे, त्याच्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मनात हा प्रश्न येणारच आहे की शेतकऱ्यांना काय मिळालं. आता शेतकऱ्यांच्या ह्याच्यात सगळ्यात पहिल्यांदा जर असं पाहिलं तर जर का त्यांनी रेग्युलर रिपेमेंट ऑफ लोन जर का काही केलं त्याच्यात सरकारने त्यांना काही प्रमाणामध्ये ते जे रेग्युलर जर का रिपेमेंट ऑफ लोन केलं तर त्यांना ते कन्सेशन देणार आहे.
हम्म. हम्म.
त्या योजनेला त्यांनी नावही दिलं आहे आता, कारण की आत्ताच झाला आहे त्याच्यामध्ये योजनेचं माझ्या काही लक्षात इतकं नाव नाही आहे.
हां.
दु दुसरी गोष्ट अशी होती की जर का पहिल्यांदा असं होतं की आपत्ती जर काही आली तर दोन हेक्टरपर्यंतच ते ते कव्हर करत होते.
हम्म.
आता त्याच्याऐवजी त्यांनी त्याची जी ते दोन हेक्टरच्या ऐवजी तीन हेक्टर केलं, हा सुद्धा एक चांगली स्टेप आहे.
हम्म. हां.
पण मला त्याच्यातली अजून जास्त चांगली स्टेप अशी वाटली की गाव तिथे गोदाम, गाव तिथे गोदाम म्हणजे कसं आहे, ज्यावेळी पिकतं त्यावेळीच मालाला किंमत राहते असं काही राहू नाही शकत, मालाला किंमत नंतर येऊ शकते. म्हणून गाव तिथे गोदाम ही कल्पना चांगली आहे.
हां.
पण या गाव तिथे गोदाम या संकल्पनेच्या ह्याच्यात जर का कोल्ड स्टोरेज नावाची सुद्धा जर संकल्पना जर असेल, कारण की काही काही पीक असं असतं की लवकर खराब होतं, त्याच्यामुळे कोल्ड स्टोरेज जर असेल तर त्या ह्याच्यात त्या शेतकऱ्यांना जास्त फायदा होऊ शकतो.
हम्म. हां.
म्हणून त्यांनी नुसतं गाव तिथे गोदामासोबत गाव तिथे गोदाम विथ कोल्ड स्टोरेज जर का म्हटलं तर ते जास्त चांगलं राहील.
हां.
त्याच्यानंतर अजून एक असं लक्षात आलं की त्यांनी कांदा आणि कापसाला हमीभाव दिला आहे.
तर माझं म्हणणं नुसतं कांदा आणि कापूसच काय, तर तुम्ही बाकीचेही सुद्धा गोष्टींना सुद्धा हमीभाव द्या, म्हणजे ज्याच्यामुळे बाकीचेही शेतकरी जे जे काही प्रोड्यूस करत असतील तर त्यांनासुद्धा फायदा मिळेल. म्हणजे नुसता आता थोडेसे नाशिकला यावेळी थोडेसे शेतकरी वर्ग नाराज होता म्हणून तुम्ही त्यांना दिलं का, की विदर्भामध्ये थोडासा कापसाच्या याच्यामध्ये तुम्हाला फटका पडला म्हणून त्यांना तुम्ही दिला का, हा सुद्धा त्याच्यातला एक कधी कधी विचार येतो.
हं.
म्हणून त्यांनी प्रत्येक वेळी हा जो आहे भाव म्हणजे भाग आहे की तुम्ही कापसा सो म्हणजे नुसतं कापूसच आणि नुसतं कांदाच नाही तर बाकीच्यासुद्धा गोष्टींना हमीभाव तुम्ही द्या, जेणेकरून मग शेतकऱ्यांना त्याचा पूर्ण फायदा होईल.
हं. हं.
अजून तसंच वाचलं त्याला माझ्या की वैनगंगा आणि नळगंगा हे ते प्रकल्प जोडणार आहे, ही सुद्धा कल्पना चांगली आहे.
हं.
म्हणजे गा म्हणजे नदी जोडणं हा प्रकल्प खरंच चांगला आहे की ज्याच्यामध्ये दुष्काळग्रस्त भागामध्ये तुम्ही पाणी नेऊ शकाल किंवा जिथे पाण्याची समस्या आहे तिथे सुद्धा पाणी नेऊ शकाल.
हं. हं.
तर किंवा अजून आज थोडंसं वाचण्यात असं आलं आहे की जिथे म्हणजे सांगली किंवा सातारा या भागात जिकडं काही थो हे की जिथे पूर जास्त होतो तिथलंसुद्धा पाणी ते जिकडे कमी राहील तिकडे ते पाणी वळवणार आहे.
हं.
तर मी पुन्हा वैनगंगा आणि नळगंगा याच्यावरती येतो. तर हा प्रकल्प खरंच चांगला आहे, ही व्हायलाही पाहिजे ह्या अशा गोष्टी ज्याच्यामुळे तुम्ही न न्यू टेक्नॉलॉजी आपण तुम्ही अडॉप्ट करा. पण हे करताना गोसीखुर्दसारखं ते व्हायला नको की ते खूप जास्त आपलं लांबणीवर पडलं आहे, हे आहे ते आहे. जर का तुम्ही एखादा प्रोजेक्ट हातात घेतला तर त्याचा एक टाईम ड्युरेशन पाहिजे की आम्ही दोन वर्षात, तीन वर्षात, पाच वर्षात, कारण की प्रत्येकाला काही ना काही काळ लागणार आहे.
हं.
त्यात मिनिमम टाईममध्ये तो कंप्लीट करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्तचा फायदा होईल. नुसतं इलेक्शनच्या दृष्टीने त्याची घोषणा व्हावी असं व्हायला नको असं मला वाटतं.
हां, शेतकऱ्यांनंतर आपण नेहमीच असं ऐकत असतो, असं म्हणतात की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी, ती म्हणजे आई आणि महिला असं म्हणायला हरकत नाही. तर महिलांच्या बाबतीत काही विशेष यात आहे का?
तुम्ही विचारलं की या याच्यामध्ये बजेटमध्ये महिलांना काय आहे.
हां.
जसं मी मगाशी पहिल्यांदा म्हटलं की आपला हा देश कृषीप्रधान आहे, तसाच हा आपला देश स्त्रीप्रधानसुद्धा व्हावा असं सरकारला वाटतं आणि असं मलाही वाटतं.
हं.
कारण की कुठलाही घर असो त्याच्यात सगळ्यात जर मुख्य जर कणा जर असेल तर तो स्त्री असतो. ज्या घरातली आपण म्हणतो स्त्री जर चांगलीच असेल तर ते घर चांगलं. म्हणून सरकारने या महिलांसाठी ज्या काही योजना केल्या यासुद्धा चांगल्या आहे. त्याच्यामुळे आता या सरकारने आता याच्यात काय केलं की ज्या मुली हुशार असतील बा पण अर्था आर्थिकदृष्ट्या थोड्याशा मागे असतील आणि ज्यांच्या घरचं उत्पन्न जास्तीत जास्त आठ लाखापर्यंत असेल तर त्यांना हायर लेवल एज्युकेशनसाठी सरकारने फीमध्ये माफ दिलं, हा सुद्धा एक सगळ्यात चांगला त्याच्यातला निर्णय आहे. दुसरी गोष्ट अशी सरकारने अजून असे अशी अजून एक लक्षात असं येते की मुख्यमंत्री बहीण योजना असं त्यांनी त्याला म्हटलं आहे.
हं.
तर त्या याच्यात त्यांनी एकवीस वर्ष ते साठ वर्षापर्यंतची अशी ती त्यांनी हे घेतलं आहे. त्या वयोगटाच्या ज्या महिला असतील त्यांना त्यांनी त्या कंडिशन त्या यायच्या अजून त्याच्यातल्या, तर त्या महिलांना दर महिन्याला ते दीड हजार रुपये देणार आहे. बहुतेक मला असं वाटतं ही योजना ही मध्य प्रदेश सरकारची याच्यातली एक सुंदर योजना होती, आता ती इथे आली असेल.
हां.
कुठल्याही दुसऱ्याही राज्यातल्या जर एखादी चांगली जर कल्पना असेल तर ती आपण आत्मसात करावी असं मला वाटतं.
हं.
त्या दृष्टीने खरंच हे सरकारने घेतलेलं एक चांगलं पाऊल आहे. तर त्याच्यामुळे काय आहे की अठरा ते साठ ए नाही एकवीस ते साठ ह्या गटात जर का ज्या महिलांना काही करू शकत नसतील किंवा काही त्यांचा प्रॉब्लेम असेल तर कमीत कमी दीड हजार रुपये मिळतील, तर काही ना काही ते आपलं स्वतःचं घर किंवा स्वतःचं जीवन चालवू शकते.
हं.
त्याच्यानंतर तसंच आहे की शुभमंगल, सामूहिक शुभमंगल एक योजना त्यांनी चालू केली आहे. त्याच्यामध्ये दहा हजार रुपये पहिल्यांदा द्यायचे त्या ह्याच्यात लग्न करताना, ती ती त्याची जी खर्चाची मर्यादा ती त्यांनी दहा हजाराच्या ऐवजी आता पंचवीस हजारापर्यंत नेली आहे.
हां.
तर या सगळ्या ह्याच्यात असं लक्षात येतं की स म्हणजे सरकारचं एक सामाजिक बांधिलकीकडे लक्ष आहे. बा मुलींनी शिकलंही पाहिजे, लग्न होताना होणारे जे प्रश्न आहे याच्याकडेही त्यांचं सरकारचं लक्ष आहे.
हां.
या गोष्टी खरंच चांगल्या आहे. त्याच्यानंतर असं आहे की पर्यटन भागामध्ये ज्या लोकांनी पंधरा लाखापर्यंत लोन घेतलं आहे त्याच्यावरचं जे इंटरेस्ट आहे ते सरकार वापस करणार आहे. त्याला त्यांनी आई या अंतर्गत ती योजना घेतली आहे.
हं.
पण हे सुद्धा चांगलं आहे, कारण की पर्यटनाशिवाय काही दुसरं सर्वात चांगलं असतं. म्हणजे तुम्ही इनडायरेक्टली ह्या सगळ्या गोष्टीमुळे सामान्य वर्गाला किंवा जो तळागाळातला व्यक्ती आहे याला सुद्धा एक बेनिफिट देत असतं. तसंच महिलांचं सगळ्यात महत्त्वाचं किंवा घरचंही कुठलं सगळ्यात जर महत्त्वाचं असेल तर तो असतो स्वयंपाक, जेवण. आता हळू सरकारने हे चालू केलं होतं की बाबा घरी चुलीवरच स्वयंपाक बंद होऊन माणसांनी आपल्या गॅसवरती घरी स्वयंपाक करावा.
हं.
त्या लोकांना वर्षभरात तीन सिलेंडर ते मोफत देणार आहे.
हं.
ही सुद्धा एक चांगली योजना आहे. त्याच्यामुळे त्याचा फायदा असा होईल इनडायरेक्टली तुमचं हे जे नैसर्गिक गोष्टी आहे यासुद्धा जशा तशा राहतील. म्हणजे ही म्हणजे एक गोष्ट तीन सिलेंडर देण्यामागचा हा जो सुद्धा जो सरकारचा उद्देश आहे किंवा हा याच्यातून लक्षात येतो की त्यांना वृक्षाबद्दल सुद्धा प्रेम आहे, म्हणून सरकारने हे तीन सिलेंडर माफ करण्याचं ध्येय.
हां. हां. हां, म्हणजे महिलांसोबतच पर्यावरणाचाही विचार करण्यात आला.
पर्यावरणाचा कडे सुद्धा बिलकुल सरकार करते आहे, हे खरंच आनंदाची गोष्ट आहे.
हां, त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते देशाचं भविष्य आणि ते म्हणजे युवा.
बरोबर. युवा,
युवकांसाठी काय विशेष आहे?
तुम्ही जसं म्हणाल, जसं एक सगळ्या पहिले आपण शेती पाहिली, त्याच्यानंतर महिला पाहिला, तसाच प्रमाणे युवासुद्धा हा खूप महत्त्वाचा भाग असतो.
हं.
कारण की आपण वाचलं असतं जेव्हा शालेय जीवनात असतात किंवा अजून किंवा youth are the pillars of the nation किंवा काही काही लोक त्याला युवाच्या ऐवजी त्याला वायूसुद्धा म्हणतात, हे असतं.
हं.
तर सरकारने युवांच्यासाठी सुद्धा कसं आहे की ऑन the spot त्यांना कसं काय काही काही बाबतीत ट्रेनिंग देता येईल याचंसुद्धा ट्रेनिंगसाठी त्यांनी याच्यात हे ठाक ठेवलं या बजेटमध्ये.
त्याच्यानंतर प्रत्येक याच्यामध्ये लोकसंख्येच्या मागे डॉक्टरांचं हे जे पर्सेंटेज आहे त्याप्रमाणे ते डॉक्टर या देशामध्ये वाढावे याच्यासाठी वैद्यकीय महाविद्यालयसुद्धा ते जास्त करण्याच्या याच्यात त्यांचा हा दिसतो आहे या बजेटमध्ये.
हं.
जे अल्पसंख्याक समुदायाचे जे लोक फॉरेनला जर शिकायला गेलं तर त्यांनासुद्धा स्कॉलरशिप देण्याचं सरकारने ठरवलं आहे. म्हणजे याच्यावरून हे सुद्धा लक्षात येतं की सरकार काही अल्पसंख्याक समुदायाच्या विरोधात नाही आहे. हे सरकारला सर्वांगीण जो विकास करण्याची जी त्यांची इच्छा आहे किंवा जी संकल्पना आहे ते सुद्धा या बजेटमधून लक्षात येतं. किंवा रिसर्च अँड डेव्हलपमेंट याच्यासाठी युनिव्हर्सिटीला काही ना काही त्यांचं ग्रँट द्यायचं ठरलं आहे.
हं.
तर या सगळ्या याच्यामध्ये त्यांना युवकांना मदत करताना विद्यापीठ किंवा अजून इतर माध्यमातून युवकांना कशी काय मदत करायची किंवा न्यू टेक्नॉलॉजीच्या द्वारे त्यांना कसं काय प्रोत्साहित करायचं किंवा त्यांना शिक्षण द्यायचं याच्यासाठी सुद्धा सरकारचं पूर्ण लक्ष आहे, हे या बजेटमधून लक्षात येतं.
हं. हां. हां, आणि संशोधनाला देखील महत्त्व देण्यात आलं आहे असं आपण.
महत्त्वाचं बिलकुल. संशोधनाच्या बाबतीत तर मला असं वाटतं ना, काही बाबतीत आपण स्वीडनसारखं तंत्र तंत्र अवलंबलं पाहिजे की जो कोणी नवीन शोध लावेल त्याला काही ना काही पुरस्कार दिला पाहिजे. तर असं मी जेव्हा माझा माझा भाऊ स्वीडनला असल्यामुळे ते माझ्या वाच त्यांनी सांगितलं होतं की स्वीडनला या बाबतीत त्यांचं खूप जास्त कॉ कॉन्सन्ट्रेशन असतं, तर आपण सुद्धा त्या धर्तीवरती काम करावं ही माझी इच्छा आहे.
हां. हां, एकंदरीतच सर, या संपूर्ण बजेटचा विचार करता महाराष्ट्राला पुढे नेणारा हा अर्थसंकल्प ठरणार आहे का? काय वाटतं आपल्याला?
तसं पाहिलं तर ताई हा तुमचा प्रश्न सुंदर आहे. तसं म्हणजे आपण जर पा मग पहिल्यांदा पाहिलं शेतकरी पाहिला, त्याच्यानंतर महिला पाहिला, त्याच्यानंतर युवा पाहिला, जर या तिन्ही वर्गाला जर या बजेटचा जर फायदा होत आहे तर याचा अर्थच हा होत आहे की या पूर्णच्या पूर्ण संकल्प म्हणजे बजेट आहे पुढे नेणारच आहे, मागे नेणारा कुठेही याच्यात नाही आहे. आणि या संपूर्ण ब बजेटमध्ये त्यांची जी दृष्टी दिसते ही सर्वांगीण विकासाची दृष्टी दिसते असं मला वाटतं.
हं. हां, म्हणजे सर्व जे दर्शक आजचा कार्यक्रम बघत आहे, एक पॉझिटिव्हिटी त्यांच्या मनात या अर्थसंकल्पामुळे आणि आजच्या कार्यक्रमामुळे निर्माण होऊ शकते असं मला वाटतं.
बिलकुल.
हां.
या याच्यामुळे कसं आहे, शेतकऱ्यांना जर का त्यांचा माल म्हणजे हमीभाव व्यवस्थित मिळाला, जसं महिलांना जर सिलेंडर जर स्वस्तात मिळाले किंवा युवा युवकांना जर का त्यांच्या शिक्षणासाठी त्यांना जो स्कोप जर का व्यवस्थित मिळाला तर हे सरळ सांगतं की तुम्ही म्हणजे हा जो अर्थसंकल्प आहे हा राज्याला पुढे नेणाराच अर्थसंकल्प.
हं. हां. म्हणजे एकंदरीतच या सर्व चर्चेमधनं एक गोष्ट लक्षात येते की आपण प्रगतीकडे वाटचाल करीत आहोत आणि हा अर्थसंकल्प महाराष्ट्राला पुढे नेणार आहे. विचोरे सर, आपण इथे आलात आणि इतकी सविस्तर माहिती आम्हाला अर्थसंकल्पाबद्दल दिली, विविध पैलू उलगडले. आर एम डब्ल्यू तर्फे मी आपले आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
तर दर्शक हो, आजच्या माधव विचोरे सरांच्या मुलाखतीमधनं आपल्याला नक्कीच लक्षात आलं असेल की हा जो अर्थसंकल्प आहे हा महाराष्ट्राला पुढे नेणारा अर्थसंकल्प म्हणून सिद्ध होणार आहे आणि असं अर्थतज्ञांचं मत आहे. तेव्हा आपण भेटणार आहोत पुढील Bizz Buzz या कार्यक्रमाच्या माध्यमातून. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तोपर्यंत विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार.